नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या साऱ्या भगिनींना ज्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या ॲप डाउनलोड केलेली आहे, तर त्या फोनमध्ये आपल्याला अशा पद्धतीनं हा मेसेज येत आहे, इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला एडिट करून सेविकेची प्रोफाईल आणि मदतनीसची प्रोफाईल, तर त्याच्यामध्ये आपल्याला आधार कार्डनुसार आपल्याला नाव टाकायचं आहे, असे आपल्याला वारंवार इंग्रजी आणि मराठीमधून अशा सूचना येत आहेत, परंतु आपल्याला ते टाकता येत नव्हतं. तर भगिनींनो, आता जो अपडेट आलेला आहे तर त्या अपडेटमध्ये नक्कीच तुम्हाला तो बदल हा दिसणार आहे आणि तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आता 20.3/1 असा अपडेट आलेला आहे, तर तो अपडेट लवकर करा आणि अपडेट केल्याबरोबर जर तुमची ही माहिती केलेली नसेल तर तुम्हाला आता बदल करता येणार आहे. आत्तापर्यंत आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम यांना बदल करायला सांगावा लागणार होता, परंतु आता तुम्ही स्वतः सेविकेचं आणि मदतनीसचं असं दोघांचंही तुम्ही हा बदल करू शकता. हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. परंतु भगिनी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपर्यंत बघाल, पूर्ण पाहाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, अशा पद्धतीनं आधी आपलं नाव हे ब्लॉक होऊन जात होतं, म्हणजे हे नाव असं लॉक झाल्यामुळे आपल्याला ते बदल करता येत नव्हतं. तर हे नाव आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम यांच्या मार्फतच बदल करता येणार होतं, परंतु भगिनींनो, आता ते तुम्हाला बदल करता येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 20.3.1 हा अपडेट लवकरात लवकर करून घ्यावा लागेल, जेणेकरून तुम्हाला ही माहिती सहज भरता येणार आहे. तर चला तर आता आपण बदल जो झालेला आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. त्याच्यासाठी आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ओपन करावं लागेल. आधी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचं आणि अपडेट केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की नेहमीप्रमाणे आपल्याला जे आणखीचं चिन्ह आहे, ज्याला आपण मोर म्हणतो, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला आधी सेविकेची प्रोफाईल आपल्याला क्लिअर करून घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतर मदतनीस ताईची क्लिअर करून घ्यावी लागेल. तर आता आपण आणखीवर क्लिक करणार आहोत. आणखीवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम जर तुम्ही पाहिलं तर ही जी प्रोफाईल पहा, तर ही सेविकेची प्रोफाईल आहे. तर सेविकेच्या प्रोफाईलवर क्लिक केलं, इथं तुम्ही क्लिक केलं का इथं सेविकेची प्रोफाईल ओपन होते, सगळ्यांना माहिती आहे. तर आता आपण ते थोडक्यात बघून घेऊ की आपल्याला मदतनीस ताईची प्रोफाईल बदल करता येत होती, परंतु सेविका ताईची अजिबात बदल करता येत नव्हती. तर ती आता तुम्ही बदल करू शकणार आहात. तर बघा, आता आपण प्रोफाईलवर क्लिक करणार आहोत. तर बघा, प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे तुम्हाला आधार कार्ड समोर ठेवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण लाभार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन करून घेतो, लाभार्थ्यांचं अगदी समोर ठेवून आपण आधार नंबर भरतो, त्या पद्धतीने तुम्हाला इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्हाला तुमचं आधारवर जे नाव असेल ते अगदी स्पेलिंगसहित ॲक्युरेट टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे माझं अगदी करेक्शन केलेलं नाव आहे, व्यवस्थित करून मी टाकलेलं आहे. बघा, तुम्ही जर इथं क्लिक केलं तर तुम्हाला आता तुमचं जे कीबोर्ड आहे ते ओपन होणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की तुम्हाला जर नाव बदल करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कट करून तुम्ही आता सहज नाव टाकू शकता. आणि त्याच्यानंतर जर खाली आपण पाहिलं तर तुमच्याकडनं चुकून जर जन्मतारीख चुकीची टाकली गेली असेल तर याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तुम्हाला इथं वर्ष दिसत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का स्क्रोलिंग करत जायचं आणि आपलं जन्मवर्ष बघायचं आणि जन्मवर्षावर जाऊन तुम्ही अशा पद्धतीने आता बघा माझं 1978 आहे तर मी याच्यावर क्लिक करणार. बघा याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर परत आपल्याला इथं ॲरो दिसत आहे. आता माझा डिसेंबरचा जन्म आहे तर मी ह्या ॲरोला क्लिक करत, कारण हा फेब्रुवारी महिना चालू आहे तर मी अशा पद्धतीने ॲरोला क्लिक करत मी डिसेंबर महिन्यावर क्लिक करणार. बघा डिसेंबर महिना, आता हा डिसेंबर आला आणि डिसेंबर नंतर अगदी 2 मिनिटात होऊन जातं आणि 16 तारखेवर मी क्लिक करणार, जेणेकरून माझी जन्मतारीख मी परफेक्ट अशा पद्धतीने नोंदवणार. म्हणजे आधार कार्डवरची जन्मतारीख आणि आपण जी भरत आहोत ती जन्मतारीख अगदी मॅच व्हायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. कारण बालकांचं देखील आपण अशाच पद्धतीने करतो. म्हणजे आधार कार्डवर जे नावाचं स्पेलिंग असेल ज्या पद्धतीने असेल, आता माझं पुष्पावती तर तुम्ही पाहू शकता माझा आधी व्ही होता, त्याच्या जागेवर आता डब्ल्यू टाकला, कारण माझा आधार कार्डवर डब्ल्यू आहे तर तुम्हाला डब्ल्यू करून घ्यावा लागला. तर तुम्हाला दाखवतेच मी कशा पद्धतीने बदल करायचा. तर बघा 16 करून नंतर आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही इथं पाहिलं तर माझं इथे जो इथं व्ही होता माझा व्हीच्या जागेवर मी डब्ल्यू, माझा आधार कार्डवर माझा डब्ल्यू होता, म्हणजे PUSHPAVATI होतं, परंतु माझं आधार कार्डवर PUSHPAVATI आहे, तर मला फक्त डब्ल्यू बदल करावा लागला आणि चंद्रकांत ऐवजी फक्त तिथं सी होता तर मला पूर्ण चंद्रकांत टाकावं लागलं आणि त्याच्यानंतर मी मोरे हा टाकणार. तुम्हाला दाखवण्यासाठी मी कट करत आहे, परंतु जर फॉर्म सबमिट केला तर मात्र मला ते बदल करावा लागेल. तर माझा हा बदल झालेला आहे, मी करून घेतला. त्याच्यामुळे आधार नंबर देखील मी अचूक टाकलेला आहे, हे देखील मी अचूक टाकलेला आहे. त्याच्यानंतर मात्र तुमच्या गावाचं नाव आणि तुमचा जो 11 अंकी कोड आहे तो देखील लॉक झालेला आहे, त्याच्यात देखील आपल्याला बदल करता येणार नाही आहे. फक्त आपण इथं अनुभव तुमचा वाढला असेल तर अनुभव तुम्हाला क्लिअर अनुभव वाढवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर शिक्षण जर तुम्ही काही बदल केला असेल तर ह्या ॲरोला क्लिक करून तुम्ही शिक्षणाची माहिती बदल करून त्याच्यानंतर मग तुम्हाला फॉर्म प्रस्तुत करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं की बँक डिटेल्स तुमची भरायची बाकी आहे तर तुम्ही याच्या बँक खात्याच्या तपशीलवर क्लिक करून पुढं बँक डिटेल भरू शकता. याच्यावर माझा व्हिडिओ सविस्तर झालेला आहे, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बऱ्याचशा भगिनींना खूप अडचण येत होती की प्रोफाईल सेविका आणि मदतनीस हिची बदल करण्यासाठी सगळ्यांना खूप मदत म्हणजे अडचण येत होती, ती करता येत नव्हती, नाव करेक्शन करता येत नव्हतं. परंतु भगिनींनो आता मात्र तुम्हाला ते करेक्शन करता येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे. अपडेट केला म्हणजे तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यामुळे लवकर अपडेट करा आणि हे भरून घ्या, कारण की हे व्हेरिफिकेशन करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते सगळे काम सोडा आणि हे काम आधी करून घ्या. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.